नमस्कार मित्रांनो, हे ऑनलाईन बा रॅपिडो बुक करतात ना, फोर व्हीलर, थ्री व्हीलर, नेस्कोच्या आतमध्ये आहे ना, हे नेस्को गाडी बुक करतात आणि आतमध्ये आला सिक्युरिटी सांगतात आतमध्ये अलाउड नाही आहे, तुमची गाडी बाहेर घेऊन जावा, बाहेर बोलवा कस्टमरला. आणि कस्टमर आतमध्ये बुकिंग करतो. तर सिक्युरिटीशी मराठी बोलत तर त्याला मराठी झाटाचा फाटा येत नाही झवाड्याला. हा, तो बोलतो प्रायव्हेट आहे, गव्हर्नमेंट नाही. अरे तुझ्या आईची कारण प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट, मला काय करायचं आहे?
प्रीमिक्स मत डाल उसके ऊपर, प्रीमिक्स मत डाल.
हे लोक आतमधून बुकिंग करता, याच्यामध्ये यांची पण चुकी नाही. बाहेर लोकांनी बोर्ड लावला पाहिजे की तुम्ही रिक्षा, कार काय पण बुक करतात तर बाहेर बुक व्हिजिट करायचं, आतमधून नाही, आतमध्ये एंट्री नाही असं लिहिलं पाहिजे ना यांनी बाहेर. तर येळ जेव्हा सिक्युरिटी बोलतो आम्ही नाही बोला, मी चांग मी चा सांगा मी सांगा असं करतो. या झावड परप्रांतीय सिक्युरिटी येतात आणि आपले नेते आंडवे खाजवतात यांचे साले. हवा ना इथं मराठी मुलं माणसांना.